हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? हसत आहात ना? हसतच राहा. तर आता पावसाळा भरपूर सुरू झालेला आहे. तर या पावसाळ्यात आपलं सर्दी, खोकले, पडसे, अपचन अशा साध्या साध्या तक्रारी होतच असतात. तर आपण औषधी तर घेतोच, पण त्याचबरोबर असे खूप सारे काढे आपल्याकडे अवेलेबल आहेत, पण आपण ते घेत नाही. आपल्याला माहीत असतात पण आपण ते घेत नाही. तर असाच एक काढा मी घेऊन आलेली आहे, औषधी काढा, जो सर्दी खोकल्यांवर खूप उपयुक्त आहे. तर व्हिडिओ खूप छोटा आहे पण खूप उपयुक्त आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, बघत राहा. तर चला आपण हा काढा बनवणं स्टार्ट करूया.
थोडा औषधी
काढा बनवण्याकरता आपण साहित्य बघूया. हे बघा, मी इथे 4 मिरे घेतलेले आहेत, लवंगा, अद्रक घेतलेलं आहे ठेचलेलं, तुळशीचा पाला आहे, आपल्या घरी अवेलेबल असतंच हे तुळशीचं झाड, हळद आहे, कलमी आहे आणि थोडंसं गूळ आहे. जर तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता, आणि 1 कप पाणी. तर चला आता आपण काढा बनवणं स्टार्ट करूया.
बघा एका
पॅनमध्ये आपण 1 कप पाणी टाकूया. अगदी सोपं आहे हे काढा बनवणं, पण खूपच उपयुक्त आहे आणि खूप फायदेशीरसुद्धा आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला केल्यावर याचा अनुभव येईलच. तर हे बघा, आता इथे अद्रक टाकत आहे मी, लवंगा, काळे मिरे, हे आपलं कलमी आणि तुळशीचा पाला थोडा भरपूर घ्यायचा आहे, आणि हे गूळ. व्हिडिओ अगदी छोटा आहे पण खूपच उपयुक्त आहे, तुम्हाला खूपच उपयोग होईल या व्हिडिओचा. हे बघा, छान उकळी येऊ द्या आणि उकळी आल्यानंतर आपल्याला हळद टाकायचं आहे. तर आपण छान उकळी येऊ देऊया आपल्या काढ्याला. हा जो काढा आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण सर्वांना देऊ शकतो. आणि हा जो काढा आहे तुम्ही तो 1 कपाचा अर्धा कप करेपर्यंत हा आपल्याला आटवायचा आहे. आणि अर्धा कप सकाळी आणि अर्धा कप संध्याकाळी तुम्ही हा घ्या, तुम्हाला नक्की फायदा होईल याचा. तर हे बघा, आपण आता छान उकळी येऊ देऊया. तर हे बघा, आपल्या काढ्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हळद टाकूया आणि आणखी उकळी येऊ देऊया. म्हणजे 1 कप पाण्याचा आपल्याला अर्धा कप करायचा आहे काढा. आणखी आपण थोडा वेळ आपला काढा एकदम रेडी झालेला आहे.
हे बघा आपला
आता आपण गॅस बंद करूया आणि गाळून घेऊया आपल्या काढ्याला. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.